सुदृढ व निरोगी समाजासाठी व्यसनमुक्ती काळाची गरज, डॉक्टर झळके. द दारूचा नव्हे द दुधाचा अभियान. आजची तरुण पिढी व्यसनाधीन होत असून त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी समाजात नैतिक मूल्ये रुजविण्याची आवश्यकता आहे. व्यसनमुक्ती काळाची गरज आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर श्यामसुंदर झळके यांनी केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सिन्नर शाखेतर्फे द दारूचा नव्हे तर द दुधाचा हे अभियान आज एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर सिन्नरच्या विजयनगर येथील महात्मा बसवेश्वर चौकात आयोजित करण्यात आले. यावेळी महामित्र दत्ता वायचळे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या व्यसनमुक्ती अभियानाचे समर्थन करून तरुण पिढीने व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ तांबे यांनी तरुण पिढीने मद्यपान करण्यापेक्षा दूध पिण्याचा सल्ला दिला, त्यामुळे शरीर निरोगी व सुदृढ बनते असे सांगितले. कवी व साहित्यिक किरण भावसार यांनी मद्यप्राशन अलीकडच्या काळात वाढत चाललेली प्रथा पाहून तरुणाई अधिकाधिक व्यसनाधीन होत असल्याबद्दल चिंता व्यक्त केली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने व्यसनाला बदनाम करूया तसेच दारूऐवजी दूध पिण्याचा उपक्रम राबवून व्यसनमुक्तीचा संदेश दिल्याबद्दल समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले. यावेळी सिन्नर तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष दीपक भालेराव, प्रधान सचिव राजेंद्र मिठे, पदाधिकारी बाबासाहेब कलकत्ते, बापू चतुर, राजेंद्र काकडे, बस्तीराम कुंदे, सागर भालेराव, भाऊसाहेब पवार, दिलीप सगर, ॲडव्होकेट शांताराम चांदोरे, दुर्गेश कोकणे, प्रसाद भावसार, गणपतराव जाधव, भीमा गवळी, आर्यन आहेर, ऋषिकेश कोकाटे, शिवराज जांगीड, देवराज जांगीड, रोहित गवळी, रमेश मुजळकर, अभय पाटील, शिवराज गुजर, दगू गीते, संजय निकम, राजेंद्र दिवे, प्रमोद काकडे, एस टी पांगारकर, किरण लोहारकर, मनोज भंडारी, पंकज भंडारी आदी उपस्थित होते. मा शाकंभरी स्वीट्सचे संचालक नंदकिशोर जांगीड व सुनील जांगीड यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका कार्याध्यक्ष दीपक भालेराव यांनी केले. आभार सचिव राजेंद्र मिठे यांनी मानले.
अंधश्रद्धा निर्- निर्मूलन समितीतर्फे महाराष्ट्रामध्ये द दुधाचा नाही दारूचा हे हा उपक्रम राबविला जातो. आजच्या या युगामध्ये तरुण पिढी व्यसनाधीन होत चाललेली आहे. एक दिस एक डिसेंबरला हा एकतीस डिसेंबरला सर्वत्र मद्यपान करून आणि हा दिवस साजरा केला जातो आणि नवीन वर्षाचं स्वागत केलं जातो. परंतु त्याला छेद देत अंधश्रद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक नवीन उपक्रम चालू केला असून या पिढीला चांगल्या.
चांगला संदेश जावा यासाठी दारू पिऊ नका, दूध प्या. त्यामुळे शरीर सुदृढ होते, मन सुदृढ होते, आरोग्य चांगले राहते आणि आपण व्यसनापासून दूर राहतो. हा उपक्रम राबविण्यासाठी महाराष्ट्रभर हा उपक्रम घेतला जातो.
अंधश्रद्धा निर्मूलन निर्मूलन समिती, त्याच पद्धतीनं गुणवंत कामगार कल्याण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी एक छान असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे की दारू नाही दूध प्या आणि व्यसनापासून दूर राहा, हा संदेश देण्यासाठी आम्ही या ठिकाणी या प्रोग्रामचं आयोजन केलेलं आहे. मी कंपनी क्षेत्रामध्ये काम करत असताना हे दैनंदिन जीवनामध्ये बघतो की दारूमुळं अनेक कामगारांच्या नोकऱ्या जातात. दारू पिल्यामुळं कंपनीमध्ये गैरहजेरी होती आणि गैरहजेरी झाल्यानंतर पैसा येत नाही म्हणून दुसऱ्याकडनं पैसा उसना घेतला जातो आणि तो उसना पैसा द्यायचा कसा म्हणून पुन्हा दांड्या मारून त्या ठिकाणी दुसऱ्याकडनं कर्जबाजारी होऊन आणि शेवटी संपूर्ण आपलं कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतं आणि ती नोकरी गमावून जाते आणि कुटुंबाला रस्त्यावर आणण्याचं काम ही दारू करत असते. म्हणून आम्हाला या तरुण वर्गाला आणि सर्व कामगार बांधवांना आणि स तमाम नागरिकांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे, विनंती विनंती करायची आहे की आज आजपासून तुम्ही या ठिकाणी दारू न पिता दूध प्या आणि आपल्या श शरीर सुदृढ ठेवा आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा सांगा की दारूपासून वाईट परिणाम होतात आणि दुधापासून चांगले परिणाम होतात. दुधापासून आपलं शरीर सुदृढ राहतं, आपण तंदुरुस्त राहतो आणि त्याच पद्धतीनं दा दारू जर पिले तर तुमच्या लिव्हर खराब होतं, तुमच्या किडन्या खराब होत्या, अनुषंगाने अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. म्हणून या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि गुणवंत कामगार कल्याण मंडळ यांच्या वतीनं पुन्हा एकदा आवाहन करण्यात येतं की तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत करा, परंतु दूध पिऊन करा. नवीन वर्षाचं स्वागत करताना आमचं म्हणणं आहे की फटाके फोडल्यानंतर अत्यंत मोठ्या प्रमाणात प्र प्रदूषण होतं. फटाके फोडू नका, दारू पिऊ नका, फटाके फटाकेमुक्त नवीन वर्षाचं स्वागत करा आणि दूध पिऊन नवीन वर्षाचं स्वागत करा, अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.